मंडळी नमस्कार, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण मागच्या सोमवारी वादळी अवकाळी पावसाचा अंदाज दिला होता आणि त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस पडला आणि दुःखद बाब म्हणजे बऱ्याच ठिकाणी गारपीटसुद्धा झाली. आपण गारपिटीचा सुद्धा अंदाज दिला होता आणि आपण सांगितलं होतं 10, 11 आणि 12 तारखेला वादळी पावसाचा अंदाज. तर सांगितल्याप्रमाणे 10 तारखेला रात्री पाऊस सुरू झाला बऱ्याच ठिकाणी आणि 11 तारखेला त्याचं प्रमाण आणि व्याप्ती वाढली होती. आज 12 तारीख आहे. आज पूर्व विदर्भामध्ये फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि उद्या आणि परवा 13 आणि 14 तारखेला काही ठिकाणी थोडंसं ढगाळ वातावरण राहील. मात्र सगळीकडे आता कोरडं हवामान राहील, पावसाची कुठेही शक्यता नाही. बऱ्याच लोकांनी 15 तारखेपर्यंत पावसाची शक्यता सांगितली, मराठवाड्यात सुद्धा पाऊस पडेल असं सुद्धा सांगितलं, पण आमच्या हवामान अभ्यासकानुसार आता पावसाची कुठेही शक्यता नसून फक्त पूर्व विदर्भामध्ये 12 तारखेला म्हणजे आज सोमवारी ढगाळ वातावरण राहील आणि मंगळवारी बुधवारी थोडंफार ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची कुठेही शक्यता नाही. ज्या ठिकाणी गारपीट झाली आहे तिथे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. काही ठिकाणी कमी गारपीट झालेली असेल आणि तिथं उभ्या पिकांमध्ये इजा झाली असेल, कारण गारपिटीमुळे झाडांना इजा होतात. कुठल्याही पिकामध्ये गारपीट जर झाली तर त्याला इजा होतात, जखमा होतात. तर अशासाठी अशा शेतकऱ्यांना जर कमी प्रमाणात गारपीट झाली असेल, थोडंसं नुकसान झालं असेल तर त्या ठिकाणी कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा कॉपर हायड्रॉक्साईड, ब्ल्यू कॉपर आपण ज्याला पूर्वी म्हणत होतो, ते कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा कॉपर हायड्रॉक्साईड 30 ग्रॅम प्रतिपंप आणि टॉपअप 40 मिली प्रतिपंप असा जर पिकाला फवारा दिला तर त्या जखमा वाढत नाही, जखमावर बुरशी डेव्हलप होत नाही आणि सोबतच टॉपअपमुळं थोडंसं स्ट्रेस टॉलरन्स ज्याला म्हणतात की जो झटका बसलेला असतो पिकाला, त्या झटक्यापासून सावरण्याचं काम टॉपअप करते. तर मंडळी, हा उपाय आपण जिथे गारपीट थोड्याफार प्रमाणात झाली तिथे करू शकता आणि आता चिंता करण्याची आवश्यकता नाही. इतर भागामध्ये सुद्धा आता कोरडं हवामान राहील. धन्यवाद.